आपण पाहत आहात MS city katta news.
Malkapur पाणी प्रश्नावर चेतन अप्पा जगताप आपल्या कार्यकर्त्यासह आज जलसमाधी घेणार, त्याकरिता कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगर परिषदचे अधिकारी व तहसीलदार यांनी चेतन अप्पा जगताप यांच्याशी चर्चा केली. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहावयास मिळाला. चर्चा आटोपल्यानंतर धोपेश्वर येथे पूर्णा नदीपात्रात जलसमाधीकरिता चेतन जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट, आपल्या कार्यकर्त्यासह निघाले असता पोलिसांकडून त्यांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहावयास मिळाला.
आज आमचं धोपेश्वर इथे जलसमाधी आंदोलन होतं, तर त्या निमित्ताने आम्ही आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ जमा झालो होतो. तिथून आम्ही धोपेश्वर इथे निघत असताना आज आम्हाला अटक करण्यात आलेली आहे आणि पोलीस स्टेशनात आम्हाला इथं डांबून ठेवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न प्रशासनाने केला आहे. पण माझं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की जर एवढा तुम्ही वेळ हा आमचं आंदोलन चिरडण्यात घालता, याच्यापेक्षा हा वेळ जर मलकापूरातील पाणी प्रश्नावर तुम्ही जर घालवला तर मलकापूरला निश्चितच 6 ते 7 दिवसानंतर पाणी भेटेल. पण त्यांना जर असं वाटत असेल की ह्या आंदोलन चिरडल्यामुळे की आम्ही शांत बसू, तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही आता मलकापूरमध्ये 8 दिवसांनी करणार आहोत, हे मी या तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगतो.
हे पोलिसांनी सोडून काढलं आहे. याच्यानंतरही जर नगर परिषद प्रशासनाने किंवा नगरपालिकेने 6 ते 8 दिवसात पाणी नाही दिलं तर याच्यानंतर नगरपालिका आणि पाणी पुरवठा ऑफिस हे तोडफोड करण्यात येईल.